तर नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आज पुन्हा एकदा एक नवीन रुचकर प्रेमकथा घेऊन आपल्यासाठी आलो आहे. त्या कथेचं नाव आहे प्रपोज. आज व्हॅलेंटाईन डे, काय तर म्हणे प्रेमाचा दिवस. कशाचं काय आणि कशाचं काय. आपल्याकडे फक्त मेल्यावर माणसांचे दिवस करतात, दहावं बारावं आणि मग वर्षानंतर वर्ष श्राद्ध. पण या मुंबईच्या कॉलेजात मारी रोज कसला ना कसला तरी दिवस हमखास. कधी चॉकलेट डे, कधी रोज डे, कधी कल्चर डे, कधी फ्रेंडशिप डे, तर कधी चक्क फादर आणि मदर डे. च्या आईला आई वडिलांचे दिवस आमच्या गावाकडे मेल्यावर करतात. या शहरात आई वडील जिवंत असताना यांचे दिवस. काय पण गंमत आहे. असो, असाच आजचा व्हॅलेंटाईन डे, प्रेमाचा दिवस. आमच्या कॉलेजमध्ये आज भलती चंगळ होती. सगळे हेकणे देखणे, हाताला लागेल ते गुलाब सूर्यफूल जे स्वस्तात भेटेल ते घेऊन हात धुवून कामाला लागले होते. पटलं तर पटलं, एखादं पाखरू, सगळा जल्लोष चालला होता. आम्ही मात्र सुके सुके. मग काय करणार, आधीच आपण गावंढळ, दूर खेड्यातून मुंबईत स्कॉलरशिपमधून शिकायला आलेलो. घरी कमालीची गरिबी, वडील शेतकरी, सततच्या दुष्काळाने हैराण. माझ्या शिकण्याने किमान परिस्थिती बदलेल अशी त्यांना आशा होती. या आशेवर खरं तर उतरण्याच्या प्रयत्नात मी. तिथे प्रेम वगैरे वायफळ गप्पांना काहीच किंमत नव्हती. याचा अर्थ असा नाही की मला कुठली मुलगी आवडत नव्हती, आवडत होती, पण आपल्या एकूण परिस्थितीकडे पाहून भीती वाटायची. कशाला उगाच फंदात पडा. मधुरा नाव होतं. मुळात श्रीमंत घरची असूनही त्या गोष्टीचा जराही तिला गर्व नव्हता. त्या गोष्टीचा बडेजाव न करता तिचं साधं सर्वसामान्य राहणं मला खूप आवडायचं. पण सुंदर असली तरी कमालीची डॅशिंग, कमालीचा आत्मविश्वास, त्यात कराटेमध्ये ब्लॅक बेल्ट, तिच्या वाट्याला कोणी जायचंच नाही. मला नेहमी वाटायचं मैत्रीण असावी तर अशी असावी, फुल प्रॅक्टिकल, नाजूक साजूक सुंदरपेक्षा अशी कणखर जिला पाहून प्रेमही लाजावं. मला ती मनोमन खूप आवडायची, पण फक्त मनोमन. चेहऱ्यावर मात्र सगळं स्वच्छ.
कुठेच प्रेमाचा लवलेशही नाही. माझा रूम पार्टनर सुभाष आज झाडून तयारीला लागला होता. नेहमी पाच मिनिटावर बाथरूममध्ये न थांबणारा सुभ्या आज चक्क तासभर आंघोळ करत होता. बाहेर आल्यावर त्याने कालच विकत घेतलेला रंगीबेरंगी शर्ट चढवला आणि मला विचारता झाला, काय भाई कसे दिसतोय आपण, एकदम कडक ना? या सुभ्याची एक खासियत आहे, प्रश्न पण तोच विचारणार आणि उत्तरही तोच देणार. आपण फक्त मान डोलवायची. मी पण तेच केलं. मुळात त्याचा अवतार पोळ्याला सजवलेल्या बैलासारखा दिसत होता. त्यात त्याची पण काही चूक नाही, कारण मुलींनासुद्धा अँटिक गोष्टीच फार आवडतात असं म्हणा ना. शेवटी चांगल्या झाडावर माकडंच चढतात आणि आमच्यासारखे बघत बसतात. मग मी आणि सुभ्या कॉलेजला पोहोचलो. मी तुम्हाला मगाशी म्हटल्यासारखी सगळीकडे हिरवळ दाटून आली होती. त्यात प्रेमवीरांची एकदम चंगळ उडाली होती. नेहमी कॉलेजच्या आवारात चुकूनही न भटकणारे सुद्धा आज चक्क गर्दी करून रेंगाळत होते. आमचा सुभ्याला तर काय करावं आणि काय नको असं झालं होतं. त्यात आमचाच बेरंग जाणवत होता. जिकडे बघावं तिकडे मुलं हातात गुलाब घेऊन प्रेमयाचनेत दंग आणि मुली स्वतःच्या मनमोहक आविर्भावात मग्न, असा सगळा नूर होता. मी मात्र सरळ लेक्चरला बसायचं ठरवून क्लासकडे वळलो. सुभ्या तर कधीच प्रेमाच्या गर्दीत हरवला होता. क्लासमध्ये पाहिलं तर मुलं बऱ्यापैकी होती. बोर्डवर फार सुंदर लिहून ठेवलं होतं, हॅपी व्हॅलेंटाईन डे. मी जाऊन जागेवर बसलो. ती माझी नेहमीचीच जागा होती. पुढचं लेक्चर अकाउंट्सचं होतं, साटम सरांचं. त्यांच्या लेक्चरला बसण्याचा आनंद वेगळाच होता. आकडेमोडीच्या जगात राहूनसुद्धा हा माणूस इतका कवी मनाचा कसा, हा अजूनही मला पडलेला प्रश्न आहे. जगात देवाने काही अशी माणसं घडवली आहेत, त्यांच्याशी तुम्ही क कधीही बोला, तुमच्या मनावरचा ताण दडपण सहज निघून जातं. साटम सर पण त्यांपैकी एकच आवडीचा माणूस. त्यांनी क्लासमध्ये प्रवेश केला. मुलांचा गोंगाट थांबला. सरांनी बोर्डकडे पाहिलं आणि मिश्किल हसले. वा, आज व्हॅलेंटाईन डे, छान काढलंय. काढणाऱ्याचं प्रेम यात उठून दिसतंय. पुसण्याची इच्छा होत नाही मलाच. सरांनी असं म्हणताच नरेश रांजणे असा लाजला, कारण तो आविष्कार त्याचाच होता. ती त्याच्याच अक्षरांची जादू होती. मग सर पुढे म्हणाले, तर आपण आज असं करूया, अभ्यास तर आपण रोजच करतो, आज जरा वेगळं करूया.
आज आपण प्रेम या विषयावर बोलू, चालेल ना तुम्हाला? सरांनी फक्त असं म्हणतात जोरात प्रतिसाद आला, हो. सरही सुखावले आणि मुलांना तर आवडीचाच विषय मिळाला होता. सगळे एकदम खुश. सर पुढे बोलू लागले, तर आज व्हॅलेंटाईन डे, प्रेमाचा दिवस. एका प्रसिद्ध कवीने म्हटलंय, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सगळ्यांचं सेम असतं. तर जरी प्रेम सगळ्यांसारखं असलं तरी प्रेम या विषयाबद्दल सगळ्यांचीच व्याख्या वेगळी असते. आज आपण असं करू, प्रेम म्हणजे काय या विषयाबद्दल प्रत्येकाने आपली बाजू मांडायची आणि सरळ साध्या शब्दात. हे ऐकताच सगळ्यांनी एकच कल्ला करून आपला सकारात्मक भाव नोंदवला. मग प्रत्येकाने आपल्या शब्दात प्रेम या विषयाबद्दल आपलं मत मांडलं आणि मज्जाच चालली होती. बरं वाटत होतं, कारण नेहमी धुडगूस घालणारी मुलं आज मात्र भारावून बोलत होती असं म्हणायला हरकत नाही. त्यांच्यातल्या भावनांना आज पूर आला होता असं म्हणायला हरकत नाही. असं म्हणता म्हणता माझा नंबर आला. सगळीकडे शुकशुकाट. आता माझ्यासारखा मुलगा प्रेमावर काय बोलणार, पण जाऊन पुढे उभा राहिलो. मग सुरुवात केली कशी, तर अशी, प्रेम म्हणजे नक्की काय? शब्दात सांगणं कठीण आहे. शब्दाला असतात सीमा, पण प्रेमाला सीमा नाही. प्रेम फक्त नसे प्रियसी ना, प्रेम म्हणजे पसारा. प्रेम म्हणजे नक्की काय ते नुकत्याच जन्म दिलेल्या मातेला विचारा. प्रेम म्हणजे आई वडिलांची माया, असंख्य अपराध पोटात घेणारी ती कल्पवृक्षाची छाया. प्रेम म्हणजे शेतकऱ्याचा मातीवरचा विश्वास, जो दुष्काळाचे घाव सोसूनी ना सोडी पावसाची आस. प्रेम म्हणजे पहिला पाऊस, जो अंगावर शहारे आणतो. बघता बघता सगळा निसर्ग त्याच्या चिंब बाहुपाशात हरवून जातो. प्रेम म्हणजे सैनिकांचे सीमेवरचे कर्तव्य, लढता लढता प्राण अर्पिती या आपल्या भूमातेसाठी फक्त. अशी ही प्रेमाची गंमत जगावेगळी आहे. शब्दात त्यास काय बांधावे? तो स्पर्श फक्त अनुभवाचा आहे, तो स्पर्श फक्त अनुभवाचा आहे, तो स्पर्श फक्त अनुभवाचा आहे. ही आहे माझी प्रेमावरची व्याख्या.
आणि मी माझं बोलणं थांबवलं. सरांसकट सगळ्यांनीच टाळ्या वाजवल्या. मी दाराजवळ पाहिलं तर मधुरा सौम्य हसत माझं बोलणं ऐकत होती. मी सरळ जागेवर जाऊन बसलो. जवळच्या मुलांनी अभिनंदन केलं, पण मी शांतच होतो. शिराला म्हणजे माझा क्लासमेट श्रीकांत देशमुख. मी नोट्स दिलेले त्याने परत केले आणि हसत म्हणाला, छा गये गुरु, मानलं पाहिजे तुला. एरवी लांब लांब आणि पुढ्यात आल्यावर धडक जाम. कसली धडक आणि कसलं काय, सुचलं म्हणून बोललो. त्यावर त्याने माझी खेचत म्हटलं, मस्त सुचलं पण सगळ्यांना रुचलं पण. तुला काय बाबा व्हॅलेंटाईन पावले. मला तो नक्की काय बोलतोय तेच कळत नव्हतं. मी त्याला विचारलं, काय काय म्हणालास? त्यावर तो पुन्हा हसला, म्हणाला, संध्याकाळपर्यंत कळेल मित्रा, जस्ट वेट अँड वॉच. आणि हसत निघून गेला. मी मान डोलावली. साटम सरांचा तास आनंदात गेला, त्यामुळे माझा मूड मस्त होता. मग पुढचा एकंदर दिवस मस्तच गेला. हॉस्टेलवर आलो तरी सुभ्याचा पत्ता नव्हता. मी फ्रेश होऊन अभ्यासाला लागलो. बॅगेतून पुस्तक आणि नोट्स काढता काढता काहीतरी खाली पडल्याचं जाणवलं. पाहिलं तर एक एन्व्हलप होतं. उघडून पाहिलं तर त्यात पत्र, सॉरी प्रेमपत्र होतं. कुतूहलाने वाचायला सुरुवात केली. प्रिय राम, तुला हे पत्र कोणत्याही खोट्या भावना विलासात रमून किंवा स्वप्नांच्या जगात हरवून न जाता संपूर्ण शुद्धीवर असताना लिहित आहे. मला ठाऊक आहे तुला हे वाचताना धक्का बसेल, पण सॉरी, माझा नाईलाज आहे. कारण या गोष्टीला मनात कोंडून जगणं मला असह्य होत आहे, तेव्हा हे लिहिण्याचं धाडस करत आहे. राम, माझं तुझ्यावर मनापासून खूप खूप प्रेम आहे आणि तुझं उत्तर मला अपेक्षित नाही, कारण तू जरी नाही म्हणालास तरी माझं तुझ्यावरचं प्रेम कधीच कमी होणार नाही. पण तुला त्याची कल्पना असावी म्हणून सुचवत आहे. नाव लिहित नाही, पण जर तुला ते जाणून घ्यायचं असेल आणि या प्रेमाला तुझ्या बाजूने पुढे न्यायचं असेल तर आज संध्याकाळी तळ्याकाठच्या गणपतीच्या मंदिरात भेट. संध्याकाळी सात वाजता तिथल्या बेंच नंबर पाचवर मी तुझी वाट पाहते आहे. तुझी आणि फक्त तुझीच. माझे तर हातपाय कापू लागले. लोकांना प्रेमपत्र आलं की आनंदाच्या उकळ्या फुटतात आणि मला तर दरदरून घाम फुटला. कारणही तसंच होतं. माझ्यात आवडण्यासारखं काहीच नव्हतं.
मला वाटलं कोणीतरी माझी खेचत असणार, पण जर खरंच कुठली मुलगी जर आपली वाट पाहत उभी राहिली आणि आपण असं सगळं फाट्यावर मारून इथे निर्धास्त बसलो तर तेही बरं दिसणार नाही. जाऊ दे, सरळ जाऊन बघू आणि जर कोणी असलीच तर समजावून सांगू तिला की आपली परिस्थिती काय आणि हे प्रेम वगैरे कसं आपल्याला जमणार नाही. सगळी दुपार विचार करण्यात गेली. संध्याकाळी ठरल्यानुसार आपोआपच पावलं तळ्याकाठच्या मंदिराकडे वळली. डोकं मात्र विचार करून करून बधीर होत आलं होतं. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो. मनगटावरच्या घड्याळात पाहिलं तर सात वाजले होते. पावलं जड होऊ लागली. देवाला नमस्कार करून मनाची तयारी केली आणि आवारातल्या बेंच नंबर पाचकडे वळलो. तिथे एक मुलगी खरंच माझी वाट पाहत होती. बेंचवर बसल्यावर तलावासमोर आणि मंदिरामागे अशी रचना असल्या कारणास्तव तिचं मुखदर्शन मला होत नव्हतं. मी तिच्यापर्यंत जात म्हटलं, एक्सक्यूज मी, असं मी त्या पाठमोऱ्या मुलीला म्हटलं आणि ती माझ्याकडे वळत उठून उभी राहिली. तिला पाहताच मला आश्चर्याचा धक्काच बसला. नक्की होतंय काय तेच कळलं नाही, कारण ती मधुरा होती. नक्की हसावं की रडावं मला काहीच कळत नव्हतं. ती मात्र नेहमीसारखीच सौम्य हसत होती. माझा चेहरा तर भूत पाहिल्यासारखा झाला होता. स्वतःला सावरत मी तिला विचारलं, सॉरी, पण तू कुणाची इथे कुणाची वाट पाहते आहेस का? मी उगाच नाटकी भाव आणत म्हटलं. ती हसत दोन पावलं पुढे येत म्हणाली, राम, मी तुझीच वाट पाहते. तिच्या या वाक्याने बर्फासारखा गार पडलो. माझा श्वासच थांबला. हे पत्र तू लिहिलंयस? मी तिला हातातलं पत्र दाखवत म्हटलं. तिने हसत मान डोलवली. मला तुला खूप दिवसांपासून सांगायचं होतं, मग आज धीर केला. मग वाटलं तुला आवडेल न आवडेल. मी अशी स्पष्ट मताची, वेगळ्या विचाराची, पण म्हटलं सांगून टाकावं, नाहीतर मनात असंच गुदमरून जाण्यापेक्षा मन मोकळं करून अपयश पचवणं कधीही योग्य, म्हणून लिहून टाकलं जे जे मनात होतं. पण तुझं मत तू स्पष्ट सांग आणि ते कळण्यासाठीच आज आपण इथे भेटलोय. मी मिश्किल हसत म्हटलं, मी तुला नाही म्हणणं म्हणजे <laughs> स्वतःला फसवण्यासारखंच होईल, कारण तुला माझ्यात आवड कधी निर्माण झाली ते मला ठाऊक नाही, पण मला तर तू कॉलेजच्या पहिल्या दिवसापासून आवडतेस. पण आज तू म्हटलंस ते म्हणण्याचं धाडस मला झालं नाही, किंबहुना माझ्या परिस्थितीने ते मला करू दिलं नाही. जमिनीवर आधार शोधत फिरणाऱ्या याचकाने महालाची स्वप्ने पाहू नये. मी एका दुष्काळग्रस्त शेतकऱ्याचा मुलगा, तू एका श्रीमंत घरात वाढलेली. आपलं कसं जमणार? स्वप्नांचे मनोरे बांधून प्रेमाच्या नावावर तुझी फसवणूक करणं मला जमणार नाही. मला जे म्हणायचं होतं ते मी शांतपणे सांगितलं, पण ती जणू माझ्या थांबण्याची वाटच पाहत होती. झालं झालं तुझं बोलून? प्रेम म्हणजे आकर्षण नाही, ते चांगलंच जाणून आहे मी. आणि हो, तुझ्याबद्दल मला सगळं चांगलंच माहिती आहे. गरिबी हा काही रोग नाही, हा कुठला आजार नाही कधीही न बरा होणारा. ती परिस्थिती आहे. आपण स्वकष्टाने आणि परिश्रमाने ती परिस्थिती बदलू शकतो. असंही भरमसाठ पैशामुळे येणाऱ्या वाईट सवयी आणि दुसऱ्याला तोडवणाऱ्या गर्वपणापेक्षा आपल्याला सत्य परिस्थिती जाणीव करून देऊन माणुसकीने जगाला शिकवणारी गरिबी लाख पटीने बरी. मला खरंच असं जगायला आवडेल. माझा निर्णय झाला आहे. मी तुझ्याच जोडीनं जीवन जगायचं स ठरवलं आहे. पण माझ्यासारखा उनाड मुलीला जर तू तुझ्या जीवनात आणि मनात थोडीशी जागा देणार असशील तर. तिनं असं म्हणत हलकेच माझा हात आपल्या हातात घेतला आणि माझ्या मनातला आनंद डोळ्यात अश्रू म्हणून उभा राहिला. तिने पुन्हा लढीवाळपणे म्हटलं, राम, तुझ्या सुंदर मनात मला थोडीशी जागा देशील? राम, माझा होशील? तिला उत्तर देण्यासाठी माझे शब्द आणि भावना बेधुंद झाल्या. न कळत माझ्या तोंडून हो राणी, मी तुझाच आहे असं कधी निघालं कळलंच नाही. त्यानंतर तिने मला प्रेमाने ओथंबून मारलेल्या मिठीत मी स्वतःच हरवून गेलो. त्यानंतर इतकंच जाणवलं की जगात खरंच देव आहे, कारण मी मनात जपलेलं प्रेम त्याने मला सत्यात फुलवून आणि मिळवून दिलं. त्यासाठी त्याचे मनोमनी खूप खूप आभार मानले आणि प्रेमाच्या स्वप्नात हरवून गेलो. धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा कशी वाटली तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. कथा आवडली असेल तिला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपली रजा घेतो. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.